उमेदवारी घोषित होताच Ram Satpute आणि praniti shinde यांच्यात सोशल मीडियावर वाकयुद्ध रंगायला सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. राज्यातील महत्त्वाच्या जागेंपैकी एक म्हणजे solapur lok sabha मतदारसंघ. सोलापुरात यंदा हाय व्होल्टेज निवडणूक पाहायला मिळणार आहे. काँग्रेसने सलग तीन वेळा आमदार राहिलेल्या प्रणिती शिंदेंना उमेदवारी घोषित केली आहे. तर दुसरीकडे भाजपने देखील उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय आणि माळशिरसचे आमदार Ram Satpute यांना उमेदवारी जाहीर केली आहे. त्यामुळे आमदार विरुद्ध आमदार अशी ही निवडणूक होणार असल्याने संपूर्ण राज्याचे लक्ष सोलापूरकडे लागले आहे. उमेदवारी घोषित होताच Ram Satpute आणि praniti shinde यांच्यात सोशल मीडियावर वाकयुद्ध रंगायला सुरुवात झाली आहे. मात्र प्रत्यक्षात कोणाची ताकद किती हे पाहणे देखील महत्त्वाचे आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, एकोणीसशे बावन्न साली तयार झालेला solapur lok sabha मतदारसंघ हा काही वर्षांचा अपवाद वगळला तर काँग्रेसचा गड राहिला आहे. दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत देशभरात काँग्रेसच्या अनेक दिग्गजांना पराभवाचा सामना करावा लागला. सोलापुरात देखील तेच घडले होते. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत congress पर्यायाने महाविकास आघाडीला गमावलेला हा गड परत मिळवायचा आहे. तर दुसरीकडे भाजप हॅट्रिक करण्याच्या तयारीत आहे. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात नेमके काय होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. आमदार प्रणिती शिंदेंनी जाईजुई विचारमंच या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आपल्या राजकीय आणि सामाजिक कार्याला सुरुवात केली. त्यानंतर दोन हजार नऊ साली solapur मध्य विधानसभा मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात उतरल्या. तत्कालीन आमदार नरसय्या आडम यांचा पराभव देखील आमदार प्रणिती शिंदेंनी केला. दोन हजार चौदा दोन हजार एकोणीसच्या मोदी लाटेत जिथे काँग्रेसच्या अनेक दिग्गजांचा निभाव लागला नाही, त्यावेळी आमदार प्रणिती शिंदेंनी विजयश्री खेचून आणला. सलग तीन वेळा आमदार राहिल्याने solapur शहरात आमदार प्रणिती शिंदेंची चांगली पकड आहे. तर प्रदेश काँग्रेसने कार्याध्यक्ष आणि राष्ट्रीय congress कमिटीच्या सदस्यपदी संधी देऊन प्रणितींना चांगले बळ देखील दिले आहे. त्यामुळे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने आमदार प्रणिती शिंदेंना रिंगणात उतरवण्याचा निर्णय घेतलाय. प्रणिती शिंदेंच्या विरोधात भाजपने तिकीट दिलेले Ram Satpute कोण आहेत? तर मित्रांनो, Ram Satpute हे solapur जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान आमदार आहेत. तसेच भारतीय जनता पार्टीच्या युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत. ऊसतोड कामगाराचा मुलगा ते आमदार असा त्यांचा प्रवास राहिलाय. Ram Satpute यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेपासून आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनास सुरुवात केली. त्यानंतर भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत निकटवर्तीय अशी Ram Satpute यांची ओळख आहे. त्यामुळेच Ram Satpute नवखे असले तरी माळशिरस मतदारसंघातून निवडून आणण्यासाठी अनेक दिग्गजांनी परिश्रम घेतलेले होते. दोन्ही उमेदवारांचा राजकीय प्रवास पाहिल्यानंतर solapur lok sabha मतदारसंघात पक्षीय बलाबल कसं आहे ते आपण पाहूया. solapur lok sabha मतदारसंघ हा सहा विधानसभा मतदारसंघात विभागला गेला आहे. यातील अक्कलकोट, solapur दक्षिण, solapur उत्तर, पंढरपूर या मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. तर मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार यशवंत माने आणि ज्येष्ठ नेते राजन पाटील हे ajit pawar गटात गेल्याने महायुतीची ताकद भक्कम झाली आहे. तर lok sabha मतदारसंघात काँग्रेसच्या एकमेव आमदार praniti shinde विरोधात आहेत. solapur lok sabha मतदारसंघात लिंगायत आणि मराठा समाज मोठ्या संख्येने आहे. शिवाय मुस्लिम, मागासवर्गीय, पद्मशाली समाजाची मतं देखील निर्णायक ठरत असतात. मागील lok sabha निवडणुकीत भाजपने धार्मिक कार्ड वापरत लिंगायत धर्मगुरू असलेल्या dr. jaisiddheswar shiwachary यांना उमेदवारी दिली. त्यात वंचित ए I M I युतीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर होते. त्यामुळे मागासवर्गीय आणि मुस्लिम मतांचे मोठ्या प्रमाणात विभाजन झाले, ज्याचा थेट फटका sushilkumar शिंदेंना बसला होता. यंदाच्या निवडणुकीत प्रणिती शिंदेंपुढे मतांचं हे विभाजन थांबवण्याचं मोठं आव्हान असणार आहे. तर दुसरीकडे वरिष्ठ नेत्यांना सोबत घेऊन काम करत उपरा उमेदवार या टीकेला सामोरे जाण्याचं काम Ram Satpute यांना करायचं आहे. दोन्ही उमेदवार तरुण तडफदार आहेत. आक्रमक वक्तृत्व शैली असल्याने उमेदवारी जाहीर होताच आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. मात्र उमेदवाराची वैयक्तिक ताकद, पक्षीय बलाबल, जातीय समीकरण हे सर्व पाहता निवडणुकीत बाजी कोण मारणार हे आपल्याला चार जून रोजीच कळेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, solapur lok sabha मतदारसंघात praniti shinde बाजी मारणार की राम सातपुतेंच्या रूपात भाजप हॅट्रिक करणार? आपली मते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.